हाय, हॅलो, नमस्कार. सर्व गोडताईचं आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करत आहे. तर ओम नमः शिवाय, जय बाळूमामा आणि श्री स्वामी समर्थ. तर असं मी आपल्या चॅनलवरती आजपासून ब्लॉगिंगला चालू करणार आहे. तर तुम्ही सुद्धा ताईंना मस्त असं मला सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची गरज आहे. आणि पुढे मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे की आज आमच्याकडे खूप सारे कावळे ओरडतात, काय माहिती असं. तर खूप कावळे आहेत, खूप त्रास देतात. त्यांना जर खायला काय एकदा दिलं ना एक दिवशी, तर दुसऱ्या दिवशी असे ओरडतात ना, भयानक त्रास देतात. तर असं नंतर आपल्या चॅनलवरती आज मस्त देवपूजा, आज दीपामावस्या आहे त्याच्यामुळे देवपूजा आणि मस्त अभिषेक, जे काय पुढे आपल्या देवाचं असतं ना ते, तर मस्त आज मी घासून पुसून घेणार आहे सगळे देवाचे भांडे वगैरे, आणि ते सुद्धा तुमच्या शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवट पण बघा, नक्कीच तुम्हाला सुद्धा आवडेल. चला व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. इकडे देवाला अभिषेक करण्यासाठी मी सगळं दूध, दही, आपलं मध आणि गोमूत्र थोडंसं टाकून घेतलेलं आहे. आणि इकडे रुमाल वगैरे अंथरून घेतलेला आहे, पाणी घेतलेलं आहे, एक डिश घेतलेला आहे आणि आपल्याला त्याच्यात अभिषेक करायचा आहे पुढे. तर इकडे देवघरात पहिली कालची जी पूजा होती त्याची फुलं वगैरे होती, म्हणजे खूप काळं असं झालेलं होतं देवघर आणि ते स्वच्छ करायचं होतं. तर तिकडे कालचे आपण जे देवपूजा करताना फुलं ठेवलेली होती ना, ती फुलं वगैरे मी कव्याला काढून घेते आणि छान मग नंतर ना व्यवस्थित आपण दिवे वगैरे पण पूर्ण काळे काळे झालेले आहेत. हे देवाचा लावलेला होता ना हार, तो पण धुवायचा आहे, काळा झालेला आहे जरासा, तर ते सुद्धा आपल्याला काढून घ्यायचं आहे छान असं मस्त. तर इकडे बघा पैसे आहेत ते पण एकत्र सगळे ठेवायचे. इकडे बघा ते धूप आणि कापूर लावलेलं होतं. तर फायनली आपली देवपूजा जी आहे ना ती अशी झालेली आहे व्यवस्थित आणि दिवा आहे तो चालू केलेला आहे, प्रज्वलित केलेला आहे. दिवे वगैरे पूर्ण घासलेले आहेत आज दीपामावस्या असल्यामुळे. तर बघू शकता पितांबरीने वगैरे घासलेले, तरी पण हा ना जरा काही झाली ती मला थोडासा निघाला नाही आहे इकडे, तर थोडेसे डाग आहेत. आणि इकडे बघा असं. तर आज ना म्हणजे आजपासूनच म्हणजे आज अमावस्या आहे आणि इकडे आमच्याकडे बाळूमामासुद्धा आहेत. ह्या बाळूमामांना आज मस्त अभिषेक केला आणि इकडे पिंडसुद्धा आहे, त्या पिंडीला सफेद फुलं आणि ते दिव्या पंती आहे ना, पंतीमुळे तुम्हाला दिसत नाही व्यवस्थित, ती जास्त जरा मोठी त्याचं ते हे झालेलं आहे. इकडे ते फुल वगैरे वाहिलेले आहेत छान असे. आणि इकडे हा ना नारळ आहे, एवढा मोठा झाला आहे.
तर तो आता आपल्याला काढायचा आहे, म्हणजे दुसरीकडे लावायचा आहे आणि उद्या श्रावण निघतो आहे. तर हा आजचा व्हिडिओ मी आजच हे करणार आहे, पाठवणार आहे, म्हणजे टाकणार आहे. तर तुम्हाला मी पुढे सांगेनच का का मी ब्लॉगिंगला चालू केलं, ब्लाऊज वगैरे किंवा बॅग पर्स काय टाकत होते ते बंद का केलं, तर पुढे कधीतरी तुम्हाला सांगेनच मी. बाळूमामांचा चेहरा माहिती ना आता दिसतोय बघा. इकडे आहेत फुलांच्या मध्ये कलश आहे. एक माझ्या मैत्रीण आहेत, त्या ताईंनी मला असा कलश दिलेला, त्याच्यामध्ये मी पाणी ठेवतो, आम्ही रोज ठेवतो आणि त्याच्यावरती फूल ठेवलेलं आहे मी. आणि इकडे माझा गुरुवार उपवास आहे, तर देवाला मी फराळी चिवड्याचा नैवेद्य दाखवला आहे. खिचडी वगैरे काय बनवलेले नाही आहे, त्याच्यासाठी मी दाखवलेलं आहे. इकडे बघा पिंड तुम्हाला दिसतच नसेल. इकडे मी पिंडीला दोन फुलं वाहिलेले आहेत सफेद, इकडे खाली ठेवलेलं आहे. बाळूमामा आहेत तिकडे. आणि बघा प्रज्वलित दिवा प्रज्वलित केल्यामुळे तेवढं दिसत नाही आहे. आणि खूप मंदिर काळं काळं झालं होतं, तर मस्त पुसून वगैरे घेतलं त्याला. आता उद्यापासून श्रावण चालू होईल, तर उद्या आपल्याला नारळ हे करायचं आहे. आणि मी व्हिडिओ पण घेणार होती, मी अभिषेक वगैरे केला आज, पिंडीला पण केला आणि बाळूमामांना पण केला आणि उंबरट्याची पूजा पण केली. मग दाखवते हळदीचं लेपन वगैरे. बघा हळदीचं लेपन वगैरे केलं आणि उंबरट्याची पूजा वगैरे केलेली आहे. तर आज अमावस्या पण आहे, असं दिसतं आहे. आणि इकडे श्रीकृष्णाचा फोटोसुद्धा आहे, भस्म आहे महादेवाचं. आणि इकडे अगरबत्त्या ठेवतो, अगरबत्ती ठेवण्यासाठी जागाच नाही आहे त्याच्यासाठी. आणि अभिषेक करण्यासाठी वगैरे खाली बसून करावं लागतो, वरती मंदिर असल्यामुळे वरती काही जमत नाही करायला, त्याच्यासाठी छान अशी मस्त. आणि इकडे मी पणत्या वगैरे साफ करून घेतल्या. इकडे धूप वगैरे लावतो आम्ही, कापूर वगैरे धूप, तर त्याच्यामध्ये असं हे ठेवलेलं आहे, हे पण घासून स्वच्छ केलं. पण हे जे आहे ना ते धुराने काळंच होतं, ते घासलेलं तरी पण परत काळं झालं. मस्त. इकडे लक्ष्मी देवी म्हणजे आपल्या दिवाळी लक्ष्मीपूजनला लागते ना ती देवी आहे, तिची पण तिला पण मस्त हळदी कुंकू लावून पूजा, तिला फूल बसतच नाही, खालीच पडतं म्हणून तसं मी तिथे लावून ठेवलेलं आहे. तर अशा पद्धतीने आज आपली गुरुवार आहे, आज गुरुपुष्यामृत पण आहे आणि श्रावणची अमावस्या पण आहे, उद्यापासून श्रावण चालू होतो. तर आज दिव्यांची दीपामावस्या पण आहे.
तर तुम्हाला बघा कशी आहे आमची साधी सिंपल छोट्याशा देवघरातली छोटीशी देवपूजा. तर खाली सगळं साहित्य मी अगोदर काढलेलं होतं. देवाचे पंचपाळं, परत हे असे काय काय अगरबत्त्या ते सगळं धुवून वगैरे मी असं हे होतं ना घासून ठेवलेलं आहे. हे काय नुसतं थोडं थोडं वाश पाण्यात नाही केले का तर ह्याचा सगळं गोल्डनचा कलर जो असतो ना तो निघून जाईल म्हणून. तर हे पण ते अगरबत्ती लावायचं होतं. तर त्याला पण आता मी श्रावणमध्ये आता देव वगैरे काय आपला ते कार्यक्रम आता म्हणजे सण चालू झाले ना तर ते लागतात ना, त्याच्यासाठी मी धुवून ठेवलं. आणि हे आहे ना घासून ठेवलं म्हणजे, आणि ह्याचा कलर जाईल ना, ह्याचा कलर वगैरे जाईल म्हणून फक्त मी पाण्यात नाही केलं. तर ह्याचं थोडंसं हळदी राहिलेलं आहे. तिकडे पण ते निघत नव्हतं तर बाजूचा कलर जातोय ना म्हणून. जिकडे पंचपाळसुद्धा हे सुद्धा धुवून ठेवलं, घासून ठेवलेलं आहे. आणि बाकीचे देव ते सुद्धा होतं ना सगळं आज वॉश केलं. त्याच्यामुळे माझा एक तास सव्वा तास गेला ते पूर्ण साफ करायला. परत त्याच्यामुळे खूप लेट झालं. आणि असं तेल जे आहे ना मी तुम्हाला इकडे आम्ही स्टेशनला येऊन बसलो होतो. ट्युशनला मुलांना सोडायला चाललेली होती मी. खूप लेट झालं होतं, घाईघाईमध्ये आलो तर ट्रेन इकडे लेटच होती. तर इकडे बघा स्टेशनला बसलेला, इकडे कुत्रासुद्धा एक आलेला होता, त्यालासुद्धा भूक लागलेली, जांभया देत होता. तर चला हा व्हिडिओ आपण इकडेच थांबू. कसा वाटला नक्कीच कमेंट करा. ओम नमः शिवाय, श्री स्वामी समर्थ, जय बाळूमामा.